नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचे Switch On Marathi या आपल्या मायबोली भाषेतील यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आणि आजचा व्हिडिओ हा अतिशय महत्त्वपूर्ण असणार आहे. आजचा जो मंत्रिमंडळाचा जो निर्णय आहे तीन सप्टेंबर दोन हजार पंचवीसचा, हा अतिशय महत्त्वाचा आहे. तर आपण बघू की आजच्या तारखेत जे मंत्रिमंडळामध्ये जे निर्णय घेण्यात आले त्यामध्ये एक महत्त्वाचा विषय म्हणजेच संजय गांधी निराधार श्रावणबाळ योजना, त्यानंतर दिव्यांग लाभार्थी यांच्यासाठी एक महत्त्वपूर्ण असा निर्णय आजच्या या सभेमध्ये घेण्यात आलेला आहे. तर तो कशा प्रकारचा आहे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर व्हिडिओ हा अतिशय महत्त्वपूर्ण असणार आहे, तर व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा आणि या गोष्टीविषयी आपण जे पुढील चर्चा आहे किंवा मग जे पुढील माहिती आहे ती नवीनच या व्हिडिओवर अपडेट करणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर बघूया तर आजच्या या सभेमध्ये काय काय निर्णय घेण्यात आले. तर आपण बघू शकता संजय गांधी निराधार श्रावणबाळ योजनेतील दिव्यांग लाभार्थ्यांच्या अर्थसहाय्यात हजार रुपयांची वाढ. तर पहिले जे समजा संजय गांधी निराधार योजना असो किंवा मग श्रावणबाळ योजना असो, यांना जे मानधन देण्यात यायचं ते महिन्याला जवळपास पंधराशे रुपये मानधन देण्यात यायचं, पण आता यामध्ये एक हजार रुपयांची वाढ करण्यात आलेली आहे. तर ती कशा प्रकारची आहे आणि कधीपासून सुरुवात होणार आहे ती आपण बघूया. तर संजय गांधी निराधार अनुदान योजना आणि श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजनेतील दिव्यांग लाभार्थ्यांच्या अर्थसहाय्यात एक हजार रुपयांची वाढ करण्यास आज झालेल्या म्हणजे तीन सप्टेंबर रोजी झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत मान्यता देण्यात आली आहे. तसेच बैठकीच्या अध्यक्षस्थानी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब होते. या लाभार्थ्यांना दीड हजार रुपये अर्थसहाय्य दिले जात होते अगोदर, आता ते अडीच हजार करण्यात येईल असं यांनी सांगितलेलं आहे या बैठकीमध्ये. त्यानंतर पुढे बघा, राज्यातील संजय गांधी निराधार अनुदान योजनेअंतर्गत निराधार पुरुष, महिला, अनाथ मुले, त्यानंतर दिव्यांगातील सर्व प्रवर्ग, निराधार विधवा आदींना दरमहा पंधराशे रुपये अर्थसहाय्य दिले जाते. सध्या संजय गांधी निराधार योजनेतील अनुदानात चार लाख पन्नास हजार सातशे आणि श्रावणबाळ योजनेत चोवीस हजार तीनशे चोवीस हजार तीन दिव्यांग लाभार्थी आहेत. या लाभार्थ्यांना आता दरमहा अडीच हजार रुपये अर्थसहाय्य देण्यास मान्यता देण्यात आली आहे. तर आपण बघू शकता अशा प्रकारची मान्यता आहे. आणि हे अनुदान जे आहे ते कधीपासून चालू होणार आहे, तर हे अनुदान ऑक्टोबर दोन हजार पंचवीसपासून देण्यात येणार आहे. यासाठी आवश्यक पाचशे सत्तर कोटी रुपयाच्या तरतुदीस आजच्या तारखेत मान्यता देण्यात आली आहे. तर आपण बघू शकतो अतिशय महत्त्वपूर्ण असा हा आजचा निर्णय होता की आजच्या निर्णयामध्ये ऑक्टोबर दोन हजार पंचवीसपासून जे पण दिव्यांग आहेत किंवा मग संजय गांधी निराधार योजना किंवा मग श्रावणबाळ योजना या योजना यांना मिळत आहेत की त्यांना आता ऑक्टोबरपासून याचं जे मानधन आहे त्या मानधनात वाढ करून पंचवीसशे रुपये दरमाही जे म अनुदान आहे ते अनुदान आपलं मानधन देण्यात येणार आहे. तर अशा प्रकारचा अतिशय महत्त्वपूर्ण व्हिडिओ होता. आपल्या मित्रांना, त्याच्यानंतर आपले गावातील काही ग्रुप्स असतील त्यावर देखील नक्की शेअर करा आणि सर्वांपर्यंत ही माहिती पोहोचवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये आणि अशाच प्रकारचे याविषयीचे जे लेटेस्ट अपडेट येतील ते आपल्या व्हिडिओवर आपल्या चॅनलवर नक्की येतील. तर व्हिडिओमध्ये जुटून राहा आणि अजून तुम्ही जर समजा चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.